Good morning sir.
आपले नाव काय आहे, कुठून आहात आपण?
सुरेंद्र नारायण शिंगारे, मी यवतमाळवरून आलो.
सो नाईस, आपण यवतमाळवरून आहात सर. कधीपासून या कॉलवरती जॉईन झाला आहात?
मला एक महिना होत आहे सध्या.
Good good. आपले कोच कोण आहेत सर?
अं, भरणे सर.
सागर भरणे सर आपले कोच आहेत. छान छान सर. सर आपल्याला काय त्रास होता, काय हेल्थ हेल्थ चॅलेंज होते, त्यामुळे आपण ह्या कॉलवरती जॉईन केला आहात?
हां. अं, एक तर माझं जे वेट वाढलं होतं.
हा.
वेट वाढलं होतं, आणखी चालायला त्रास होत होता.
अच्छा, येस सर. आपलं वजन किती होतं?
आणि जेव्हा एकशे पस्तीस किलो.
सॉरी,
एकशे पस्तीस.
एकशे पस्तीस किलो आपलं सर वजन झालेलं. सर आपण एक महिन्यापूर्वी या कॉलवरती जॉईन झालेला आहात.
हां.
सर आपण आहार घेत आहात का?
हो. हो हो.
छान छान. वर्कआउट करतायत?
हो, वर्कआउट चालू आहे.
Good good good. Sir कसं फील होतंय आता या एक महिन्यामध्ये, काय वाटतंय आपल्याला?
मला माझं पाच किलो कमी झालेलं आहे.
वाव,
आणखी म्हणजे कंटिन्यू चालू आहे ब- हे व्यायाम.
छान छान सर. पाच किलो आपलं वजन एक, येस, पहिल्या महिन्यामध्येच पाच किलो वजन कमी झालेलं आहे.
वर्कआउट चालू आहे. हो.
नक्की येस, छान छान. म्हणजे प्रोग्रेस मध्ये आहोत आपण आणि गुड गोईंग असं म्हणूया. कारण पहिले दोन एक किलो आपलं वजन असतं, ते पाण्याचं वजन असतं आणि ते कमी झाल्यानंतर आपले फॅट डिझॉल्व्ह व्हायला सुरू होतात, बर्न व्हायला चालू होतात.
हो.
नक्की सर, छान बदल आहे. कसं वाटतंय आपल्याला?
आता मला चालायला त्रास होत नाही कोणत्या कोणत्या, म्हणजे शरीरामध्ये स्फूर्ती वाटते थोडी, फिरायला इकडे तिकडे जरा.
हा जी. हा.
पहिले मला पहिले मला आळशीपणासारखं वाटत होतं का मी ब- उठलं तर बसले राहावं थोडा वेळ, नंतर खा.
छान सर, छान सर. आपण आहार दोन वेळा घेत आहात का?
आता मला अं, हो.
हा, दोन टाइम आहार घ्यायचा. सरांनी सांगितलेलं, आपल्या कोचने सांगितलेलं फॉलो करायचं. खानपान जे आहे ते बदलून घ्या. नक्की आपल्याला तीन एक महिन्यामध्ये छान रिझल्ट नव्वद दिवसामध्ये येणार आहे.
हा.
आता तर सुरुवात छान झालेली आहे, छान सिग्नल मिळत आहेत.
हा.
नक्की असे जोडून राहा. आणि येस येस, अजून काय त्रास आहे सर आपल्याला?
नाही, काही त्रास नाही सर.
गुड गुड. वजनाचा इश्यू आहे सर. आपल्याला कितीपर्यंत वजन आण- कमी करायचंय?
ऐंशी पर्यंत करायचं, सत्तर ऐंशी पर्यंत, ऐंशी पर्यंत. हाईटच्या वर.
सर नक्की आपल्याला येस येस, आपण बावन्न किलो पर्यंत वजनापर्यंत सुद्धा रिझल्ट काढलेले आहेत. आणि खूप छान डिस्क्लेमर देऊ शकतो मी की प्रत्येका व्यक्तीप्रमाणे तो रिझल्ट व्हॅरी होत राहतो. आपल्यालाही आपला रिझल्ट त्यापेक्षा चांगला येऊ शकतो सर. आपल्या जी इच्छा आहे, डिझायर केलेला आहे, ते नक्की पूर्ण होणार आहे सर.
हो.
आपलं वय किती आहे?
माझं त्रेसष्ट वर्ष.
Yes yes sir. Sir खूप छान, साठ प्लस आहात तरी सुद्धा इतका आपली इच्छाशक्ती प्रबळ आहे. कारण पहिल्या दिवशी आपण ज्यावेळी कॉलवरती बोलला होता त्यानंतर आणि आज यामध्ये खूप सारा फरक दिसतोय. इतका कॉन्फिडन्स आपला बूस्ट झालाय आणि इतका आत्मविश्वासानं फेस करताय सर.
हो.
खूप छान वाटलं आपल्यासोबत बोलून. असे जोडून राहा. हा,
हो हो.
नक्की नक्की आपल्याला फायदा होणार आहे सर.
नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.